मुरांबा या मालिकेच्या 21 जानेवारीच्या महा एपिसोड भाग 1मध्ये आपण पाहणार आहोत. रेवा आणि अक्षय डान्स करत असतात. रमाचा नुसताच जळफळाट होत असतो. तेवढ्यात तिथे वेटर येतो. मॅडम, तुमची काही ऑर्डर आहे का असं विचारलं असता रमा सांगते, हो आहे ना, माझा नवरा पाहिजे मला इथे आत्ताच्या आत्ता. यावरती वेटर म्हणतो, सॉरी मॅडम, काय म्हणताय तुम्ही? मग रमा आता सांगत असते, मिरचीचा ठेचा, तिला ना चांगलाच तडका देणार आहे. आता वेटर या सगळ्या बोलण्यातून त्याला जे समजतं ती ऑर्डर लिहून घेतो. मिरचीचा ठेचा, दाल तडका असं वगैरे ऑर्डर लिहून वेटर निघून जातो. रमा एकटीच स्वतःशी बडबडत असते. आता अक्षयला रेवाला बाजूला बसवायचं असतं. मग तो म्हणतो, अगं खूप वेळ डान्स करणं तुझ्यासाठी चांगलं नाही आहे, चल बरं तिकडे जाऊन बस तू, असं म्हणत तो रेवाला चेअरवरती बसवतो. चेअरवरती बसवल्यावरती रेवा म्हणते, अक्षय म्हणजे सारखं सारखं हा प्रश्न विचारायला मला आवडत नाही आहे, पण तरीसुद्धा मी तुला हा प्रश्न विचारते आहे, तुला मुलगा हवे की मुलगी हवे? यावरती अक्षय आता म्हणतो, तसं काही नाही आहे, मला कुणीही चालेल. म्हणजे जर मला मुलगा झाला ना तर मी त्याचे लाड पण करेन, त्याला अभ्यास पण घेईन, त्याला माणूस कसं बनवायचं हे पण शिकवेन, वेळ आला तर त्याला ओरडेनसुद्धा. पण जर मला मुलगी झाली, असं म्हणत तो आपल्या जागेवरून उठतो आणि रमा जिकडे बसलेली आहे त्या बाजूला तोंड करून बोलतो की जर मला मुलगी झाली तर फक्त आणि फक्त मी तिचे लाड करीन. ज्या वेळेला मी बाप होईन ना तर मला असं वाटते मी मुलीचाच बाप व्हायला पाहिजे. त्या मुलीला मी सगळं उरकेन, तिच्या दोन वेण्या घालीन, तिला छानपैकी आवरून शाळेत पाठवेन. मी त्या बाबांसारखा असणार नाही की सगळी कामं आईवरती टाकेन आणि मुलीचं सगळं संगोपन आईला करायला लावेल, बिलकुल नाही. मी आईचे पण लाड करेन आणि ना त्या बाळाचे पण लाड करेन, माझ्या बायकोचे पण मी लाड करेन, असं म्हणत तो रमाकडे पाहत असतो. रमाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. रमा आपल्या डोळ्यातले अश्रू पुसते. अक्षय हे पाहतो आणि रमा का रडते म्हणून तिच्या जवळ येतो. रमा, काय झालं, तू का रडते आहेस? यावरती रमा सांगते, तुम्ही इथे का आलात? तिने जर आपल्याला पाहिलं तर किती मोठी गडबड होईल. इकडे आनंद आणि जान्हवी हे सुद्धा हाच विचार करत असतात की जर का रेवाने या दोघांना पाहिलं तर खूप मोठी गडबड होईल, काय करायचं, हा काय करतोय हा बेबी, असं म्हणत दोघंजणं आता तिकडे असतानाच नेमकी रेवा येऊन उभी राहते आणि रमा तू इथे, म्हणजे तुमच्या दोघांचं हे सगळं संगनमत होतं का, असं म्हणत रेवा आता इकडे रमाच्या जवळ येते. त्यावेळेला अक्षय म्हणतो, अगं संगनमत कसलं, ही बघ, ही माझा पाठलाग करत इथपर्यंत आलेली आहे. दोन क्षणसुद्धा मला ती सुखाने जगू देत नाहीये. तिला कळतच नाहीये की मला मी टाईम पाहिजे. तुझ्यासोबत मी बेबी मुनला आलोय तरीसुद्धा हिला माझ्या मागे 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 करायचं आहे. का गं रमा, तू अशी माझ्या मागे मागे का आलीस? तुला जरा नवऱ्याला सुखाचे क्षण देऊ इच्छित नाहीस का? असं म्हणत अक्षय आता नाटक सुरू करतो रमासोबत भांडण्याचं. रमा म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही इथे असं यायचं आणि मी एकटीने घरी थांबायचं, बायको म्हणून मी अजून काय करायला पाहिजे होतं ते तरी सांगा. अक्षय म्हणतो, एक हात जोडून विनंती करतो, माझा फक्त पिछा सोड इतकं कर.
असं म्हणत दोघंजणं खोटी खोटी भांडणं करायला लागतात. तितक्यात जान्हवी आणि आनंद तिकडे येतात. जान्हवी म्हणते, रमा तू इथे? अगं किती आतल्या गाठीची आहेस गं तू, म्हणजे आम्हाला माहीत पण नाही आम्ही इकडे आलो आहे आणि तू कधी आलीस? याच्यावरती रेवा म्हणते, जान्हवी खोटं तर बिलकुल बोलू नकोस, तूच रमाला या इकडे घेऊन आलीस ना, उगाच खोटेपणाचा आव कशाला आणतेस? जान्हवीला कळतं की हे खोटं बोलून इथे काही चालणार नाही, ही रेवा म्हणजे अतिहुशार मुलगी आहे, ही सगळं सगळं माझं पकडेल. त्यावेळेला जान्हवी म्हणते, अगं हो, म्हणजे ही माझ्यासोबतच आली, आम्ही ज्या वेळेला लोणावळ्याला यायला निघालो ना, आमचं आधीपासून प्लॅनिंग होतं, माहिती आहे ना तुला. मग त्यावेळेला आम्ही जेव्हा यायला निघालो, ही रडत रडत माझ्या मागे लागली की मला पण घेऊन चल, मला पण घेऊन चल, म्हणून हिला पण घेऊन आलो. पण हिला मी सांगितलं होतं की तू रूमच्या बाहेर निघू नकोस. यावरती जान्हवीला आता मात्र रेवा सांगते, म्हणजे तुम्ही हे सगळं नाटक केलं. जान्हवी म्हणते, नाही गं, इथे आल्यावरती मला समजलं की तुम्ही दोघंजणंसुद्धा इथेच आहात, मग मी तुम्हाला दोघांना उगाच डिस्टर्ब नको म्हणून हिला म्हटलं होतं रूममध्ये, पण हिने तुम्हाला पाहिलं आणि बघितलंच बघितलंच अशी समोर आली. अक्षय म्हणतो, हिला सवयच आहे मध्ये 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 करण्याची, अगं दोन क्षण मला सुखाने जगू दे. रमा म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही कुणालाही प्रेग्नंट कराल, कुणासोबत याल बायको म्हणून मला काही वाटणार आहे की नाही? उद्या जर का मी प्रेग्नंट झाले तर मग तुम्हाला चालेल का? तुम्ही जसं तिला प्रेग्नंट केलं तसं मी तर प्रेग्नंट झाले तर तुम्हाला चाललं असतं का? असं म्हणत रमा आता भांडण्याच्या मूडमध्ये येते. अगदी दोघांची चांगली भांडणं चालू असताना इकडे आता वेटर ऑर्डर घेऊन येतो आणि म्हणतो, मॅडम तुमची ऑर्डर आली, नान, दाल तडका, मिरचीचा ठेचा, गुलाबजाम. असं म्हटल्यावरती रेवा आता तिथे समोर उभी असताना रमा म्हणते, ही ऑर्डर ना, ही ऑर्डर हिलाच द्या, तिलाच खाऊ दे गुलाबजाम, नान, दाल तडका, तो मिरचीचा ठेचा फक्त मला द्या. मिरचीचा ठेचा म्हणजे ती अक्षयला मिरचीचा ठेचा म्हणत असते, म्हणून ती वाटी घेऊन रागारागात नाटक करत ती आत जाते. जान्हवी म्हणते, बेबी अरे कशी आहे ना ही रमा, म्हणजे हिला आपण इतकं समजावून सांगितलं तरीसुद्धा हिला आपलं काही ऐकायचंच नाही आहे, ही अशीच आपल्याशी वागत राहणार आहे का? असं म्हणत जान्हवी पण नाटक करायला लागते. आनंद आणि जान्हवी दोघंजणं तिकडून निघून जातात. सगळेजण तिकडे असलेली लोकं आता हा तमाशा पाहत असतात. मग आता रेवा म्हणते, अक्षय बघितलंस, ही रमा तुला कधीही सोडणार नाही, आपल्यालाच काहीतरी करायला पाहिजे, तू आज काम कर, तू आजच्या आज माझ्या खोलीतच झोप. अक्षय म्हणतो, हो बाई हो, आता ती तिकडे गेले नाटक करून, तू नाटक सुरू करू नकोस, मला ना जरा निवांतपणा हवाय, नको मला त्रास देऊ. यावरती रेवा म्हणते, मी फार काय बघतीये, मी तुला म्हणत नाहीये माझ्या शेजारी झोप, शेजारच्या कोचवरती झोप, त्या कोचवरती तू झोप, मी बेडवरती झोपेन, पण तू माझ्या रूममध्येच झोपायचा आज. असं म्हणत अक्षयला आता रेवा मुद्दाम धमकी देते, माझ्या रूममध्ये झोपायला चल. अक्षयसुद्धा आता काहीही इलाज नसल्यामुळे ठीक आहे मी झोपतो, कारण ऑलरेडी रमाचं हे नाटक आता त्याला वठवायचं असतं. मग अक्षय आता रेवाच्या रूममध्ये सोफ्यावरती येऊन झोपतो. सोफ्यावरती अक्षय आणि बेडवरती रेवा असे दोघंजणं झोपलेले असतात. तोपर्यंत इकडे अक्षयला रमाची आठवण येत असते. रमासोबत घालवलेले सगळे क्षण, रमाने छानपैकी मॉडर्न कपडे घालून तयार झालेली, सगळं सगळं आठवत असतं आणि अक्षयला झोप येत नसते.
तीच अवस्था रमाची असते. रमालासुद्धा झोप येत नसते. तिलासुद्धा अक्षयसोबत घालवलेले क्षण आठवतात आणि ती बाहेर येऊन बसते. बाहेर लॉनमध्ये थंडीमध्ये ती येऊन बसते, तर अक्षयसुद्धा तिच्या मागावरती आता मात्र थंडीमध्ये यायला निघतो. रेवा आता झोपलेली असते. इकडे रमा छानपैकी थंडीचा एन्जॉय करत एकटीच बसलेली असताना अक्षय येऊन तिला आता मागून धरतो. रेवा झोपलेलीच असते. रमा म्हणते, काय चाललंय तुमचं? यावरती अक्षय म्हणतो, काही नाही, बायकोवरती प्रेम करतोय. आणि तो रमाला आपल्या मिठीत घेतो. दोघंजणं छानपैकी लॉनवरती बसलेली असतात. त्यावेळेला रमा सांगते, तुम्ही तिकडे का आलात बरं? यावरती अक्षय म्हणतो, तू रडत होतीस ना, मी तुला रडताना नाही पाहू शकत. तुला रडताना पाहिलं आणि मला खूप वाईट वाटलं, म्हणून मी इकडे आलेलो आहे. यावरती आता मात्र रमा सांगते, अहो तुम्ही आपल्या बाळाबद्दल बोलत होतात, मग बाळाबद्दल बोलल्यावरती मला रडू नाही का येणार? अक्षय म्हणतो, हे बघ, तू न जास्त विचार करू नकोस. रमा म्हणते, पण बघितलं ना, तिला सगळं समजलं तर? अक्षय म्हणतो, नाही नाही, तिला काही कळणार नाही, तू नको त्याची काळजी करूस. यावरती रमा म्हणते, पण बघितलं ना, तिने उगाच मला पाहिलं आणि तमाशा झाला. अक्षय म्हणतो, त्या सगळ्याचा तू विचारसुद्धा करू नकोस. रमा सांगते, आत्ता ती काय करते? यावरती अक्षय म्हणतो, काही नाही, ती डाराडूर झोपलेली आहे. रमा म्हणते, बघितलं, तुम्हाला काही विचार येतोय, तुम्हाला झोप येत नाही, त्याचं तिला काहीच पडलेली नाही आहे. अक्षय म्हणतो, तिला का पडेल, माझी बायको तू आहेस, माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि त्यामुळे मला तुझ्यामुळे फरक पडतो, तुला माझ्यामुळे फरक पडतो. रमा म्हणते, हो, पण उद्या तरी नीटपणे ती सगळं सांगेल ना, आजचा प्लॅन तर आपला फिसकटलेला आहे. अक्षय म्हणतो, तू काळजी करू नकोस, आपण ना हा विचार सोडूया, आपले आत्ताचा क्षण एन्जॉय करूया, उद्याचं उद्या बघू, ती नक्की काहीतरी बोलेल. असं म्हणत अक्षय आता सेल्फी काढतो. दोघंजणं छानपैकी एन्जॉय करत असतात. रेवा तिकडे झोपलेली असते, पण अचानकपणे मध्यरात्री रेवाला जाग येते आणि जाग आल्यावरती ती कोचवरती पाहते, तर कोचवरती आता मात्र तिला कुठे अक्षय दिसत नाही. मग ती विचार करते, अक्षय गेला कुठे असेल, म्हणजे मला काहीच कळत नाही आहे, इतक्या रात्री त्याला बाहेर पडायची गरज काय पडली, रमाला तर नसेल ना भेटायला गेला. म्हणून आता रेवा इकडे उठून बाहेर यायला निघते. रेवाच्या मनामध्ये संशय असतो की अक्षय रमालाच भेटायला गेला आहे आणि इकडे अक्षय आणि रमा यांचा छानपैकी रोमांस चालू असतो. रेवा आता बाहेर येणार आणि अक्षय रमाला शोधण्यासाठी बाहेर पडणार, पण वेळ साधून अक्षय काय युक्ती करणार आणि आता रेवा आपला गुन्हा म्हणजे आपण प्रेग्नेंट नाही हे कसं कबूल करणार, हे महा एपिसोड भाग 2मध्ये पाहायला मिळणार आहे.